राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची 28 जानेवारी 2026 रोजी सकाळी विमान अपघातात त्यांचा मृत्यू झालेला आहे. राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे ते ज्येष्ठ नेते होते. लार्जेस्ट 45 Baramati विमानतळाजवळ अपघात कोसळला. विमान मुंबईहून Baramatiकडे जात असताना अपघात हा लँडिंग करतेवेळेस झाले असल्याची माहिती स्थानिक लोकांनी दिली. विमान रनवे जवळ कोसळून लगेच जळून नष्ट झाले आणि बचाव शक्य झाला नाही, त्यामुळे त्यांचा मृत्यू झाले असल्याची माहिती स्थानिक नागरिकांनी दिली. विमान हे जवळजवळ 8 वाजून 46 मिनिटांनी कोसळल्याची माहिती CCTV फुटेजमधून समोर आलेली आहे. अपघात अजित पवार यांच्या विमानातील इतर 4 सदस्यांचाही मृत्यू झालेला आहे. यामध्ये 2 पायलट, 2 सुरक्षा कर्मचारी आणि एक क्रू मेंबर यांचा समावेश होता. कोणत्याही प्रवाशाचा किंवा क्रू मेंबरचा जीव वाचलेला नाही. त्यांचे वय साधारण 66 वर्ष होते, परंतु त्यांचा अपघात कसा झाला हे सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. अद्यापही चौकशी काहीच स्पष्ट झालेलं नव्हतं, परंतु काही प्राथमिक अहवालानुसार ही माहिती समोर येत आहे. आपत्कालीन लँडिंगमध्ये प्रयत्न करत असताना त्यांना नियंत्रण गमावल्याचं दिसत आहे. यामध्ये काही वृत्तांमध्ये दुर्दैवी घटनेचं अडचण आणि रनवेजवळच्या परिस्थितीला कारणे मानले जात आहेत, परंतु अधिकृत निचोड पुढील तपासानंतरच स्पष्ट होणार असल्याची माहिती स्वतः त्यांनी दिली. परंतु विकिपीडियानुसार त्यांच्या मृत्यूची माहिती ही आधीच गुगल या प्लॅटफॉर्मवर देण्यात आली होती. म्हणजेच की गुगलवरती त्यांची अधिकृत ही माहिती अशी पहिलीच देण्यात आलेली होती. महाराष्ट्राचे सरकार यांनी 3 दिवसाचा राज्यात शोक घोषणा घोषित केलेली आहे, म्हणजेच की दुखवटा घोषित केलेला आहे. यामध्ये सरकारी कार्यालय आणि शाळा काही दिवस बंद करण्यात आलेले आहे, ठेवण्यात आलेले आहे. विविध राजकीय नेते आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, राष्ट्रपती, इतर सर्वांनी दुःख व्यक्त केले. अंत्यसंस्कार आणि नागरिकांची भावभीव. Baramatiमध्ये त्यांच्या अंत्यसंस्काराची तयारी सुरू झाली असून मोठ्या संख्येने जनता आणि कार्यकर्ते श्रद्धांजली देत आहे. यामध्ये त्यांच्या कुटुंबासह अनेक मान्यवर अंत्यसंस्कारात सहभागी होण्याची अपेक्षा आहे. यामध्ये नरेंद्र मोदी असतील किंवा अमित शहा असतील, हे सुद्धा सहभागी होणार आहेत. अजित पवार हे बारामती विमान अपघातात निधन झाले असून 28 जानेवारी 2026 रोजी सकाळी जवळजवळ 8 वाजून 46 मिनिटांनी त्यांचे अपघात झाले असल्याची माहिती स्वतः देण्यात आली आहे. विमान अपघातात एकूण प्रवासी 5 होते व त्यात कोणीही वाचले नसल्याची माहिती देण्यात आलेली आहे. हा अपघात महाराष्ट्रातील सर्वात आणि भारतीय राजकारणात मोठा धक्का ठरलेला आहे. Ajit Pawar हे राजकारणी असून एक सामाजिक काम सुद्धा करत होते. यामध्ये बघा, त्यांचं नाव अजित अनंतराव पवार हे एक महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध आणि प्रभावशाली राजकारणी होती. अनेक दशक राज्याच्या राजकारणात महत्त्वाची भूमिका त्यांनी बजावलेली आहे. जन्म 22 जुलै 1959, देवराई प्रवरा, जिल्हा अहमदनगर, महाराष्ट्र. त्याचे कुटुंब महेश की अनंतराव पवार हे शरद पवार यांचे मोठे बंधू. त्यांनी राष्ट्रीय काँग्रेस पार्टीची स्थापना केली. परंतु काही लोकांच्या मते हा राजकीय अपघात असल्याची त्यांनी चर्चा करत आहेत. पत्नी सुनेत्रा पवार आणि दोन पुत्र पार्थ पवार आणि जय पवार हे आहेत.